नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला पाठीमागे एक कमेंट पडली होती की बोगस औषधं नेमकी कशी होतात आणि काही काही दुकानामध्ये समजा काही औषधाचे रेट स्वस्त असतात, काही दुकानामध्ये रेट ते महाग असतात. म्हणजे उदाहरण एक आपण कोराजन असा आयटम धरू की एखाद्या दुकानामध्ये तुम्हाला साडे अठराशे एकोणीसशे रुपये मिळते आणि काही काही दुकानामध्ये ते सोळाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये नावानं कोराजन मिळते. तर हे गफलत का असे होते आणि शेतकऱ्याच्या काय याच्यामध्ये दिशाभूल होतात, या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा वाटेल पण खूप तळमळीनं आणि काळजीनं जे काही अनुभव आपल्याला मार्केटमध्ये आलेत ना त्यानुसार आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. काळजीपूर्वक व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. सर्व परिस्थिती जी काय मार्केटमधली चालू आहे, जी काय फसवणूक ज्या पद्धतीनं चालू आहे ती सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येतील. तुम्हाला जर सध्या आत्ता वेळ नसेल तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला रिलॅक्स टाईम असेल, मोकळ्या वेळामध्ये तुम्ही असाल, त्यावेळेस हा व्हिडिओ पाहून संपूर्ण माहिती या संदर्भात घेऊ शकता. यामध्ये दुसरं एक महत्त्वाचं असं म्हणणं राहील की घटक पाहून औषधं घ्या मित्रांनो, कारण आपली तिसरी पिढी जवळपास शेती व्यवसाय आपण करतोय. तीन पिढ्या झाल्या जवळपास आपल्या घरामध्ये आता नाही ना म्हणलं तर ट्रकभर बाटल्या निघाल्या असत्या आतापर्यंत, जे काय भंगारमध्ये गेल्या किंवा कचऱ्यामध्ये वाहून गेल्या, नदीमध्ये वाहून गेल्या, अशा जे काय बाटल्या जर सगळ्या साठल्या असत्या ना तर चांगल्या दहा बारा ट्रक बाटल्या गोळा होतील एवढ्या बाटल्या आपल्या शेतामध्ये पडलेल्या असतील किंवा रिकाम्या पोताच्या बॅगा किंवा बुरशीनाशकाचे पॅकेट, टॉनिकचे बाटल्या हे पडलेल्या असतील. पण आपण कधीच आजपर्यंत त्या बाटलीवरचा घटक वाचण्याचा प्रयत्न केला नाही. घटक वाचा, त्याचं कार्य करण्याची पद्धत लक्षात घ्या आणि त्यानुसार औषध वापरा. तुम्हाला फसणार नाहीत, तुम्हाला कोणीच फसवू शकणार नाही. सर्व औषधाचे जे काही घटक आहेत तुमच्या लक्षात आले, ते कशावर काम करतं, काय डोस आहे, किती मिलीचं प्रमाण आहे आणि किती कंपन्याचं येते. कारण एक एक औषध पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस हजार कंपन्याचं येते, कारण मार्केटमध्ये खूप कंपन्या झाल्यात, घटक सेम आणि भरपूर कंपन्या आहेत. आपल्याला वाटतं की प हे औषध चांगलं आहे, ते औषध खराब आहे, असं तसं आहे, हे आहे, ते आहे, असा काय प्रकार नसतो. एकच घटक दोन दोन तीन तीन नावानं पण कंपन्या द्यायल्यात, असं पण घडलेलं आहे. मी बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर आपल्या दिलेले आहेत की एकच घटक एकच कंपनी तीन तीन नावानं देते, तेवढंच टक्केवारी तेवढंच पर्सेंटेज, अशा सुद्धा परिस्थिती झालेल्या आहेत. त्याच्यामुळं जे काही तुम्ही औषधं तुमच्या शेतीसाठी आणताय त्याचा घटक वाचा, ते काय काम करतं यूट्यूबवर त्याची सर्व माहिती उपलब्ध असते. यूट्यूबवर पाहून तुम्ही त्या औषधाचं आपल्या पिकामध्ये कोणत्या स्टेजला काय वापरायचं या संदर्भात नियोजन करू शकता. जे बोगसगिरीचं प्रमाण आहे ना मित्रांनो, ते ॲक्च्युअलमध्ये कंपनीमधूनच होतं. कारण कंपनीमध्ये जिथं ज्या ठिकाणी माल तयार होतो, ज्या ठिकाणी फॅक्टरी असते ना, तिथनं एक ते दोन टक्के प्रमाण बोगसगिरीचं होतं. आता उदाहरणार्थ आपण कोराजन आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये घेतलं की त्याचं कसं होऊ शकतं, तर काय असतं लक्षात घ्या. आपण समजूया की तीनशे मिलीचं कोराजन आहे एक, तर दिवसभरामध्ये एखाद्या कामगारानं एक कोराजनचं गफलत केली, म्हणजे एक कोराजन त्यानं दो फॅक्टरीमधनं गायब केलं आणि त्या ठिकाणी दुसरी फक्त प्लेन बॉटल त्याच्यामध्ये फक्त पांढरं पाणी भरून त्यानं त्या लॉटमध्ये मिक्स करून दिली, ते बॉक्समध्ये पेटी पॅक होऊन निघून गेलं. म्हणजे अशा आपण धरूया की दिवसातनं एक ते दोन बॉटल अशा पद्धतीनं बॉक्समध्ये पडल्या, आपण एक ते दोन टक्के प्रमाण कंपनीमधून झाला असं तो पकडू शकतो. कारण हे रिॲलिटी शंभर टक्के होते. कारण तुम्ही पण त्या संदर्भात जाणीवपूर्वक विचार करून पहा, हे होऊ शकतं का नाही होऊ शकतं हे तुमच्या पण लक्षात येऊन जाईल. दुसरा विषय राहिला ट्रेडिंगचा. आता ज्यावेळेस कंपनीमधनं औषधं डीलरकडे येतात, सब डीलरकडे येतात किंवा मोठ्या स्टॉकिस्टकडे जातात. आता मोठ्या स्टॉकिस्टमध्ये ट्रेडिंगवाले आले, कारण मोठ्या मोठ्या मार्केटमध्ये मोठे मोठे ट्रेडर असतात, एकदम पाच पाच दहा दहा हजार लिटर कोराजन ते घेऊन ठेवतात. मग त्यामध्ये काय करतं, ते उलटी पेटी फोडतात खालच्या बाजूनं. समजा शंभर नगाची पेटी, तर शंभर नगाच्या पेटीमध्ये दहा नग ते ओरिजिनल काढून घेणार आणि त्यामध्ये दहा नग बोगस टाकणार, असा प्रकार पण होतोय. उलटी पेटी फोडलेली असते खालच्या बाजूनं आणि परत त्याला पॉलिथिनचे वरनं पॅक केलेलं असतं. आपल्याला वाटतं की पॅक पेटी आहे, पण ते पॉलिथिन पण त्याच पद्धतीनं, कारण बोगसगिरी करणारे खूप हुशार असतात मित्रांनो. त्यांनी सर्व गोष्टीचा अनुभव घेऊन सगळ्या गोष्टीची प्रॉपरली काळजी घेऊन त्यांनी नियोजन त्या पद्धतीने धरलेलं असतं. मग दहा बॉटल त्या बॉक्समध्ये पडल्या, शंभरपैकी दहा बोगस आल्या, बरोबर. इथं दहा टक्के झालं, पहिलं दोन टक्के आणि हे दहा टक्के म्हणजे जवळपास बारा टक्के बोगसगिरीचं प्रमाण झालं. आणि हे औषधं ज्यावेळेस परत छोट्या रिटेलरकडे वगैरे येतात, मग रिटेलर काय करतो, औषधं विक्री करायला चालू का असते, पण त्याला हे लक्षात येत नाही की याच्यात ओरिजिनल कोणतं आणि बोगस कोणतं आहे, कारण ते ओळखायचं जे पॅरामीटर आहे ते त्यात काय नसतो. आता तुम्ही म्हणताल बॉटलवर क्यू आर कोड असतो, लॉट नंबर असतो, त्याचं जे काही लेबल आहे, होलमार्क आहे किंवा जे काही पॅकेजिंग आहे ह्याच्यावरून आपण ओळखू शकतो. मित्रांनो, काही ब्रह्मदेवानं पॅकिंग तयार केलं नसते किंवा हॉलमार्क जे आहे किंवा क्यू आर कोड जो आहे ते काही देवानं तयार केलेलं नाही, आपण माणसानंच तयार केलेला आहे. क्यू आर कोडसारखा क्यू आर कोड, होलमार्कसारखा होलमार्क आणि पॅकिंगसारखं पॅकिंग करण्यात हे जे बोगसगिरीवाले असतात ते पटाईत असतात. मग याच्यात काय होतं की समजा या शंभर शेतकऱ्यांनी एखाद्या दुकानदाराकडनं कोराजन नेलंय आणि त्यापैकी ऐंशी नव्वद शेतकऱ्याला चांगले रिझल्ट आले आणि दहा टक्के लोकांना रिझल्टचा प्रॉब्लेम आला. ते म्हणतात की थोडंसं पातळ पाणी निघाल्यासारखं निघालं पाहिजे, असा रिझल्ट त्याचा दिसला नाही, आळी मिली नाही. मग ह्या वेळेस हे बोंब झालेली असते. भले आपण ते क्यू आर कोड जरी स्कॅन केला किंवा बॉटल जरी स्कॅन केली तर ते एकदम मग कसं म्हणता येईल आपल्याला, एखादा ब्लॅकचा पैसा आपण व्हाईट कसं करतो त्या पद्धतीने एकदम डुप्लिकेट कोराजन व्हाईटच्या पद्धतीने बॉक्समध्ये मिक्स होऊन आल्यामुळं त्यात रिटेलरची पण त्यात काही चूक नसते, आपण रिटेलरसोबत वाद घालतो. ह्यात नालायकपणा करणारे डीलर, सब डीलर आणि स्टॉकिस्ट जे असतात ना मोठे मोठे ते, आणि क काही प्रमाणात कंपनीचा स्टाफ जो की मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटमध्ये काम करतो, ह्यांच्या या चूक आहेत. ह्याच्यामध्ये कुठंतरी आळा बसायला पाहिजे, कारण फसवणुकीचं प्रमाण ह्यामध्ये खूप वाढलेलं आहे. दुकानदारांनी पण आता थोडंसं सावध व्हायला पाहिजे, नीट वागायला पाहिजे, कारण परिस्थिती खूप विचित्र झाली आहे मित्रांनो. दुकानदारासाठी मी सांगतोय की जे ऑनलाईन मार्केटिंग करणाऱ्या कंपन्या आहेत, आता ॲग्रोस्टार झालं, प्लॅन्टिक्स झालं, अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत की ऑनलाईन औषधं शेतकऱ्यांना पोच करतायत, त्याच्यामार्फत सुद्धा बोगस औषधं येत आहेत. हे बऱ्याच जणांचा अनुभव आलेला आहे. फ्लिपकार्ट अमेझॉनच्या माध्यमातून पण औषधं बऱ्याच जणांनी घेतलेले आहेत, त्यांना पण बोगसगिरीचे औषधं आलेले आहेत. दुकानदारांनी सावध व्हायला पाहिजे, इमानदारीनं धंदा करा. जर तुम्हाला एखाद्या मटेरियलमध्ये काय डाऊट वाटला तर ते विकू नका, कंपनी प्रतिनिधींना सांगून ते मटेरियल रिटर्न परत करण्यासंदर्भात बोला, कारण शेतकऱ्याची विनाकारण ह्याच्यात नुकसान झालं तर ते कसं आपल्या माती खापर मा बसतं. कारण बोगसगिरी करणारे किंवा फसवणूक करणारे दहा टक्के दुकानदार आहेत, पण त्याच्यामुळं पूर्णचे पूर्ण दुकानदार बदनाम होत आहेत. कारण नव्वद टक्के बाकीचे दुकानदार जे आहेत ते चांगलेच आहेत, जे की B S C agri degree वगैरे करून खत औषध व्यवसायामध्ये उतरलेले आहेत. त्यांचं हाच हेतू असतो की शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन मिळावं आणि आपल्याला पण दोन पैसे मिळावं. पण हे जुने जे नालायक आहेत ना, जुने जे दुकान टाकून बसलेले आहेत लोक, त्यांनी काय केलेलं आहे, ह्याचा बाजार मांडलेला आहे. त्यांना माहिती आहे कोण्या वेळेस काय करायचं, कसं करायचं, ह्या पद्धतीने त्यांचं चालू असतं. आता दुसरा एक मुद्दा तुम्हाला म्हणलं होतं की मी एखाद्या दुकानामध्ये तुम्हाला कोराजन साडे अठराशे एकोणीसशे रुपये मिळते आणि एखाद्याला सोळाशे रुपयाला मिळते. तर या ठिकाणी मित्रांनो कसं असतं, बिलिंग होताना समजा एक धरूया की अठराशे पन्नास रुपयानं कंपनीकडनं बिलिंग रिटेलरला होते किंवा डीलरला होते. तर यामध्ये काय होतं, डीलरला जरी ते झालं तरी विक्री करण्याची जी कंपनीने सांगितलेलं आहे ती एकोणीसशे रुपये विक्री करा असं कंपनीने सांगितलेलं असतं. म्हणजे काय करतात, मार्केटला रेट चालू आहे एकोणीसशे रुपये, हे विकणार सोळाशे रुपयानं, आणि तीनशे रुपये जो तुम्हाला कमीमध्ये रेट बसलेला असं वाटतंय ते औषधाचे पैसे ते दुसऱ्या औषधामध्ये काढतात किंवा टॉनिक वगैरे बुरशीनाशकमध्ये काढतात. तुम्हाला वाटतं की मी फक्त कोराजनच घेऊन आलो. हे नंबरी एवढे लोक आहेत ना मित्रांनो, हे जे जुने दुकानदार आहेत हे एवढे पुढे गेलेले आहेत पुढच्या लेवलला. हे काय करतात, समजा उदाहरणार्थ आपण धरू सखाराम पाटील एक नावाचा शेतकरी आहे, त्यांनी काय केलं, दीडशे एम एलचं कोराजन एकोणीसशे रुपयाला एका दुकानामधनं खरेदी केलं. आपण दुकान कुठल्या नाव घेत नाहीत, एखाद्या दुकानामधनं ते खरेदी केलं. तर त्या ठिकाणी काय होतं, त्या दुकानदारानं चालाकपणा करून आपण टॉनिकमध्ये किंवा इतर बुरशीनाशकामध्ये पैसे काढू ह्या हेतून सोळाशे रुपयालाच कोराजनची विक्री त्या शेतकऱ्याला केलेली असते आणि इतर ठिकाणी एकोणीसशे साडे अठराशे रुपये कोराजनची विक्री चालू असते. पण तो शेतकरी पण चतुर निघाला. शेतकऱ्यांना काय केलं, फक्त कोराजनच त्या दुकानदाराकडनं घेतलं आणि कोराजन घेऊन गेला. शेतकऱ्याला वाटलं आपण आपला फायदा करून घेतला, पण तो दुकानदार एवढा चालाक राहतो, परत काय करतो, त्याचं नाव रेकॉर्डला कुठंतरी लिहून घेतो, नाहीतर टॅली सॉफ्टवेअरमध्ये पण फंक्शन असतं साईटला, नेरिएशनमध्ये नाव टाकलं ना, फक्त नाव टाकलं की जुनं बॅकग्राऊंड म्हणजे जुनं काय तुम्ही खरेदी केलेली आहे, त्यात काय नुकसान झालेलं आहे, सगळं टॅली सॉफ्टवेअरमध्ये येत असतं. मग त्या ठिकाणी फक्त ज्यावेळेस तुम्ही सहा महिन्यानं वर्षानं सखाराम पाटील शेतकरी डबल जाईल, मग सखाराम पाटील जर टॅलीमध्ये नाव टाकलं तर बरोबर त्याचं नाव वरती येतंय आणि तीनशे चारशे रुपये नुकसान झालंय हे त्या दुकानदाराच्या लक्षात येऊन जातं. आणि त्यावेळेस ते मागचे तीनशे आणि परतचे तीनशे असे करून सहाशे रुपये वसूल करून घेते. आपल्याला फक्त वाटतंय की ह्या दुकानात स्वस्त मिळते, त्या दुकानात महाग मिळते, असं काही नाही मित्रांनो. सगळं येड्यात काढायचे काम आहेत. जसं की किराणा दुकानमध्ये गेल्यानंतर आपण साखर, शेंगदाणे, तूर याचेच भाव विचारतो, बाकीच्या आयटमचे भाव विचारत नसतो. तसं एखाद्या मोठ्या दुकानात गेल्यानंतर तुम्ही फक्त काय ब्रँडेड आयटमचे आणि जे नावानं चालणारे आयटम आहेत अशाच आयटमचे रेट विचारतात. त्याचे रेट ते मार्केटपेक्षा दोन तीनशे रुपये कमी सांगतात. आणि जे तुम्ही नॉन ब्रँड दुसरं कुठलं घेणार आहेत किंवा पी जी आर टॉनिक वगैरे जे काही कुठलं उचलणार आहे स्टिकर वगैरे बुरशीनाशक, त्याच्यामध्ये ते पैसे वसूल करून घेतात. हे ह्यांची पद्धत आहे, त्याच्यामुळे सावध राहा. औषधं कुठल्याही दुकानात घ्या तुम्ही, रिझल्ट त्याचे येणार असतात. फक्त औषधं घेताना आपल्याला अशा ठिकाणी घ्यायचे की तो दुकानदार टेक्निकली स्ट्रॉंग असावा, त्याला औषधाविषयी सर्व माहिती असावा, कुठल्या स्टेजला वापरायचे, काय वापरायचे. कारण तपासणी फीस घेऊन माहिती देणारे डॉक्टर आहेत आणि फक्त मेडिसिन विकून मेडिकल चालवणारे पण मेडिकलवाले आहेत. डॉक्टरपेक्षा मेडिकलवाल्याला अक्कल भरपूर आहे. गावातील काही शेतकरी असतात जे की मोठा की करण्याची त्यांना सवय असते. मग त्या दुकान एखादा दुकानदार काय करतो, त्या शेतकऱ्यांना कमी भावामध्ये औषधं द्यायची. मग त्या दुकानदाराची जाहिरात तो मोठा जे शेतकरी तो करत असतो की अमुक अमुक दुकानदार खूप स्वस्त देते, चांगलं देते, अमुक करते. मग फक्त देत आहे कोणाला स्वस्त, तो जो मोठा करणारा माणूस आहे त्याला स्वस्त देते आणि त्यानं जे कस्टमर दुसरे पाठवले ना त्याकडनं सगळे पैसे ते वसूल करून घेते. अशी पद्धत आहे. तुम्ही औषध कुठल्याही दुकानात घ्या, दुकानदार टेक्निकली स्ट्रॉंग असला पाहिजे, त्याचा अनुभव चांगला असला पाहिजे. अशा ठिकाणीच आपल्याला औषधाची खरेदी करायची, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. आणि एखादं कुठलं औषध घेतलं तर त्याला ते पण ओपन बोलून दाखवायचं किंवा गॅरंटीवर तुझ्या भरवशावर मी न्यायलोय, रिझल्ट नाही आला तर बघ तुझा माझा विश्वासाचा संबंध आहे, विनाकारण उद्या मला दुसऱ्या दुकानाला जायला यायला नको. त्याच्यामुळे काळजीपूर्वकरित्या दोन रुपये जास्त घे, पण मला ओरिजिनल चांगलं औषध आणि चांगला सल्ला दे, ह्या हिशोबाने आपल्याला नियोजन धरायचं आहे. आणि होता होईल तेवढं आपल्याला नगदीमध्ये औषधं घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण जे छोटे दुकानदार आहेत ना मित्रांनो, डबगायला लागायचं अक्षरशः. हे मोठे दुकानदार जे आहेत ह्यांना माहिती आहे गिराईक कसं वळवायचं, गिराईक कसं तोडायचं, गिराईक कसं पळवायचं किंवा गिराईक कसं येड्यात काढायचं. म्हणजे नवीन जे मुलं ह्या व्यवसायामध्ये उतरलेले आहेत, जे की B S C agri degree वगैरे करून चांगला अनुभव घेऊन ह्या व्यवसाय क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत, ह्या जुन्या दुकानदारांनी उधारीची सवय शेतकऱ्यांना भरपूर लावलेली आहे. मग आपली अपेक्षा काय असते की नवीन दुकान आपल्या गावात झालं, आपल्याच पाहुण्यातलं, की त्या ठिकाणावरून आपण औषधं उधार आणतो. तो बिचारा जो शिकलेला चांगला अनुभव असलेला जो दुकानदार आहे तो हळूहळू एक दोन वर्षात डबगायला जातो आणि पूर्ण कर्जाच्या ह्याच्यामध्ये बुडून जातो. तुम्ही उधार घ्या, उधार घ्यायचा नाही अशातला भाग नाही मित्रांनो, पण ज्या त्या पिकाचे पैसे ज्या त्या पिकावर जर पेड केले तर तो जो दुकानदार आहे तुमच्या गावातला स्थानिकचा, तो नुकसानीत येणार नाही, अडचणीत येणार नाही आणि तुमचं पण काम व्यवस्थित होईल, सल्ला तुम्हाला चांगला मिळेल, औषधाचे रिझल्ट शंभर टक्के तुम्हाला चांगले मिळतील. आणि मोठ्या मोठ्या दुकानदाराच्या जी काही हे मोहमाया टाकून त्यांनी जे फसवणूक करण्याचे प्रकार आपल्याला करत असतात, हे प्रकार इथून पुढे होणार नाहीत. कारण आपल्या वडिलाच्या काळापासून, आपल्या आजोबाच्या काळापासून ह्यांनी खूप लुटलेलं आहे. तीच जे यंत्रणा आपल्याला जर बदलायची असेल तर नवीन जे मुलं आपल्याला ह्या व्यवसायामध्ये उतरलेले त्यांना सहकार्य करून त्यांच्याकडनं चांगला सल्ला घेऊन चांगले औषधं घेऊन आपल्याला आपल्या शेतीचं उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. एवढं तळतळ करून का सांगतो मित्रांनो, कारण मी चार दोन जणांचं बघितलेलं आहे, खूप विचित्र कंडिशन आपल्या मार्केटची झालेली आहे. ह्या जुन्या दुकानदारांनी खूप विचित्र खेळ करून टाकून मार्केटची पूर्ण वाट लावलेली आहे आणि शेतकऱ्यांमध्ये गैरसमज त्यांचे करून टाकलेले आहेत. तर असो, काळजी घ्या, चांगले औषधं वापरा, चांगला सल्ला घ्या आणि स्थानिकच्या दुकानामध्ये औषधं घेण्यास प्राधान्य द्या. ऑनलाईन औषधाच्या भानगडीत पडू नका, असंच माझं या व्हिडिओच्या शेवटी म्हणणं राहील. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.